तीनच्या पटीतील पायथागोरसची त्रिकुटे कोणती आहेत तर पहा, तीन, चार, पाच यापासून आपल्याला त्रिकुटे मिळतात. पहा, तीनची दुप्पट सहा, चारची दुप्पट आठ आणि पाचची दुप्पट दहा, सहा आठ दहा हे एक त्रिकूट मिळालं. त्याचबरोबर तीन त्रिक नऊ, चार त्रिक बारा आणि पाच त्रिक पंधरा, नऊ बारा पंधरा हे सुद्धा त्रिकूट मिळालं. त्याचबरोबर तीन चौक बारा, चार चौक सोळा आणि पाच चौक वीस. त्याचबरोबर पुन्हा तीनची पाच पट, तीन पाचची पंधरा, चारची पाच पट करा, चार पंचे वीस आणि पाचची पाच पट पंचवीस. या पद्धतीने आपल्याला तीनच्या पटीतील त्रिकुटे मिळतात. तीनची सहा पट केली तर अठरा येईल, चारची सहा पट चोवीस आणि पाचची सहा पट तीस. तर या पद्धतीने आपल्याला तीनच्या पटीतील त्रिकुटे मिळतात. तीनच्या पटीतील पायथागोरसची त्रिकुटे मिळतात.